आज निघाले बघा, काल सुट्टीवर होते, आज निघाले ड्युटीवर. घरून निघाले, आता गावात आले. गावात गर्दी आहे जरा थोडीशी. गाडी चालवते. कदाचित तुम्हाला साईडचा मेनू नाही दिसणार, कारण की मोबाईल स्टँडला लागलेला आहे आणि त्याचा सेटअप समोर केला असला केलेला असल्यामुळं तुम्हाला बहुतेक साईडचं दिसणार नाही. आज मॉर्निंगचा व्हिडिओ टाकूयात म्हटलं. ब्लॉग कसा आहे किंवा मी कसा ब्लॉग बनवते मित्रांनो, कमेंट आणि शेअर करत जा, कमेंट करत जा, लाईक करत जा. आणि माझ्याकडून काही चूक झाली तर ते पण मला सांगत जा. कुठं जर मी कदाचित कुठं चुकले तर मला ते पण सांगत जा कमेंटमध्ये, म्हणजे मी ती चूक सुधारण्याचा मी शंभर टक्के प्रयत्न करेन. हा निघतानाचा व्हिडिओ आहे रोडचा. स्पीड ब्रेकर आहे. घरापासून निघले की पहिले दोन तीन स्पीड ब्रेकर लागतात. आता चेलवडी गावात आलेले आहे. चेलवडी गावात येऊन शनी चेलवडीचा जो महादेव आहे, नागेश्वर मंदिर आहे चेलवडीचं, खूप छान मंदिर आहे. कदाचित तो मंदिर पण तुम्हाला एखाद्या दिवशी मी दाखवेल ब्लॉगमध्ये. आता इथं गाडी थांबवली तर ट्रान्सपोर्टमधून आपण मटेरियल घेतलं होतं, तर ते आपण तिथं लावलं नव्हतं राशीनमध्ये. तर आता गाडी वगैरे थोडी पाठीमागं माल थोडं पुसून वगैरे घेते, पुसून घेऊन आणि मग त्याच्यावर छानपैकी माल वगैरे लावून घेते. काल पाऊस येत होता ना रात्री, त्या पावसामुळं सगळं झाकून झुकून व्यवस्थित ठेवलं होतं, त्यामुळं सगळ्यावर पाऊस पडला होता. कारण की पुढं आहे ना गाडीला आपल्याला ते लावायचं आहे, सेड नेट लावलं आहे, पण ते पाऊस येतो आतमध्ये जरा थोडासा पुढून. वरची गॅलरी आहे ना, गॅलरीमधून वरतून आतमध्ये पाऊस येतो, त्यामुळं दिदीने झाकून ठेवलं होतं सगळं, त्यामुळं सगळं पाऊस झालता तरी पण, त्यामुळं पुसून घेते थोडं कपड्याने.
पण काय झालं माहिती आहे का, ते गाडीवर एक नंबर होता आणि तो नंबर काढता काढता ना माझ्या हाताला लागला कटर. कटर बघा कसं लागलं आहे हाताला, एकदम असं खोल शिरलं आहे ना. नंबर का काढला माहिती आहे का, की लोकं काय करायचे ना, नंबर बघून मला कॉल करायचे. त्यामुळं मी गाडीवरचा नंबर आज काढून टाकला आणि तो नंबर काढता काढता कटर खूप जबरदस्त माझ्या हाताला लागला आहे. तर मटेरियल लावून घेते थोडंसं गाडीमध्ये. हे वस्तूंची आपण मार्केटिंग करतो, भाडे पण करते, मार्केटिंग पण करते, जसं काम असेल तसं करते. काय करणार, पाठीमागं कोणी करणार नसल्यामुळं सगळं धावपळ मलाच करावं लागते, करावं लागतं मुलींसाठी, कधी कधी स्वतःसाठी पण करावं लागतं कधी कधी. अजून आपल्या गाडीची एक वर्षाची फेड बाकी राहिलेली आहे, त्यामुळं थोडं पळपळ आहे. दोन वर्षाची फेड पूर्ण झालेली आहे, अजून एक वर्षाची बाकी राहिलेली आहे. एक वर्षाच गाडी नील होईल, नील झाली की मग आपल्या नावावर होईल, कारण की आपण गाडी लोन आपल्या नावावर होत नव्हतं, त्यामुळे आपण गाडीचं लोन दुसऱ्याच्या नावावर केलं होतं. त्यांच्या नावावर केलं होतं गावामध्ये एका जणाच्या. तर आपली गाडी नील झाली की मग आपण आपल्या नावावर करूयात गाडी. पण ही लक्ष्मी ठरली, जेव्हापासून आली ना मित्रांनो तेव्हापासून ती एक दिवससुद्धा उभी नाही आहे. रोज मेंटेनन्स भरपूर आहे तिला, इतका मेंटेनन्स ॲव्हरेज आहे पण मेंटेनन्स पण भरपूर आहे. पण ती खरंच लक्ष्मी लागली, एक दिवस पण उभा नसते घरी. लोक तर विचार करत असतील की ही गाडी रोज पळती, नेमकं हे काय करतात हे कोणालाच माहीत नाही. पण कदाचित आता व्हिडिओच्या माध्यमातून सगळ्यांना माहिती होईल मी काय करते काय नाही ते. चला मित्रांनो, व्हिडिओ कसा आहे लाईक करा, कमेंट करा आणि शेअर पण करा, म्हणजे अजून महिलांना माझ्यामुळे प्रोत्साहन मिळेल. आणि माझे व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघत जा, म्हणजे मलाही थोडी मदत होईल तुमची. मी सगळ्यांना व्यवस्थित ठीक आहे, सगळे छानच असताल तुम्ही. त्यामुळे आता झालेलं आहे आपलं, आता ड्युटीवर निघायला पाहिजे. महादेवाचं दर्शन घेते, महादेवाचं दर्शन घेऊन शिनी निघते छानपैकी. चला बाय.